इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
अकोला जिल्ह्यातील वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ संत हरिभक्तपरायण नारायण महाराज तराळे यांचं आज वृद्धापकाळानं निधन झाले. मृत्यूसमयी ते अठ्ठ्याण्णव वर्षाचे होते. त्यांनी बाळापूर तालुक्यातल्या व्याळा गावी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या नवव्या वर्षापासून त्यांनी वारकरी संप्रदायाची धुरा खांद्यावर घेतली होती. साठ वर्ष सलगपणे पंढरीची वारी केली. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर त्यांनी कीर्तनातून वारकरी संप्रदायाची सेवा केली. त्यांचे वारकरी संप्रदायातील विरह अभंग खूप प्रसिद्ध आहेत. त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता बाळापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीनजी देशमुख तसेच विधान परिषदेचे आमदार अमोलजी मिटकरी तसेच बाळापूर मतदारसंघाचे माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, जिल्हाध्यक्ष शिवसेना हे सुद्धा श्रद्धांजली वाहण्याकरता उपस्थित होते. अकोला जिल्हा प्रतिनिधी संतोष मोरखडे.